Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. तर इथे मी छान अशी नथ केली आहे, ad stoneची पाहिली असेल तुम्ही आणि ट्रॅडिशनल आहे ह्याला लुक अँड येस, इथे झुमका नथ आहे. तर ही कशी करायची आपण इथे बघूयात. तर मला इथे दोन नथींची ऑर्डर आली होती. तर याच्यामध्ये मी ad stone use केलेले आहे, त्याच्यानंतर कुंदन आणि आपले दोन झुमके यूज केले आहेत. त्याच्यानंतर इथे आपण हे फ्लावर कॅप्स घेणार आहोत. त्यानंतर 4 mmचे मोती आहेत, 8 mmचे ग्रीन क्रिस्टल्स आहेत आणि स्मॉल इथे येल्लो आणि ग्रीन कलरचे क्रिस्टल्स आहेत. तर इथे ही तारेची नथ आहे जी की आपण नाकामध्ये घालतो. त्यासाठी आपण 22 गेज किंवा 24 गेज तार यूज करायची आहे. ज्यांचं नाक खूप पातळ असतं त्यांच्यासाठी इथे 24 गेज यूज करावी आणि ज्यांचं मीडियम असतं त्यांना 22 गेज, कारण की खूपच पातळ केली तर ते लटकण्याचे चान्सेस असतात. आणि येस, ऑर्डर घेण्याआधी तुम्ही एकदा विचारा की तार किती पातळ हवी आहे तुम्हाला, त्यानुसार तिथे तुम्ही ऑर्डर घेऊ शकता तारेच्या नथीच्या बाबतीत. तर इथे मी 0.3 mmची तार इथे गुंडाळून घेतलेली आहे आपल्या बेस तारेवरती आणि इथे मी आपला ad stone लावलेला आहे. तर ad stone हा खूप हेवी आहे आणि आपली तार खूप नाजूक आहे, तर आपल्याला इथे प्रॉपर असं ह्याला लॉकिंग करावं लागणार आहे, कारण की 18 गेज तारेवरती जनरली लगेच लॉक होतं, बट इथे 22-24 गेज तार असेल तर आपल्याला त्याला खूपच टाईट करणं गरजेचं आहे, कारण ते हलू शकतं यासाठी. तर हे बघा, इथे मी पुन्हा वर घेतलेला आहे आणि पुन्हा खाली घेणार आहे किंवा मी वरतूनच डिझाईन स्टार्ट करणार आहे. इथे लावतानाच आपण बघायचं आहे किती व्यवस्थित इथं बसत आहे, त्यानुसार तुम्ही इथे लावू शकता. Then इथे मी आपले मणी घेतले आहेत जे की 4 mmचे आहेत आणि त्याच्यावरती आपण इथे गोल्डन बीड्स घेणार आहोत जे की 1 mmचे आहेत. आपल्याला इथून स्टार्ट करायचं आहे, जिथे आपली तार आलेली आहे तिथूनच मी ही राईट टू लेफ्ट असं हे सर्कल इथे कंप्लीट घेणार आहे अशा पद्धतीने. तर हे बघा, गोल्डन बीड साईडला करून मी तार इथे टाकलेली आहे. तर ही तार अशी आणि then पुन्हा आपल्या ad stoneमध्ये किंवा आपण कुंदन यूज केला असेल तर कुंदनमध्ये ते टाकायचे आहे. सेम प्रोसेस आहे. मी खूप दिवसांनी इथे व्हिडिओ शूट केला होता, तर मी असा विचार केला की आपण इथे नक्की शेअर करूया तुमच्यासोबत. आतापर्यंत बऱ्याच जणांना नथी येत असतील, बट तरी पण देखील तुम्ही बघा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण खूप सारे असे डिझाईन्स इथं मी शेअर केले आहे ज्याने तुमचा एक छान असा नथींमध्ये बिझनेस होऊ शकतो. इन डिटेल इथे मी शेअर करत असते. आपल्याला फिनिशिंग इम्पॉर्टंट असतं नथीमध्ये, तर फिनिशिंग प्रॅक्टिसनेच होतं. सो प्रॅक्टिस is important. हे बघा, इथे लास्ट मणी आलेला आहे आता. सो सेम आहे, गोल्डन बीड साईडला करून तार व्हाईटमध्ये टाकायची आणि पुन्हा आपला जो ad stone किंवा तुमचा कुंदन असेल त्याच्यामध्ये ही तार टाकून पास करायची आहे. तर इथे मॅचिंग नथी आलेल्या होत्या ऑर्डरसाठी आपल्याला, त्याच मी इथे केल्या होत्या आणि हा व्हिडिओ खूप दिवसाआधींचा आहे, सो मी तो आत्ता इथे शेअर करत आहे तुमच्यासोबत.
सो हे बघा एकदम प्रॉपर. आणि मी लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे जे की रिलेटेड असतील बिझनेस रिलेटेड नथींच्या. सो ते देखील तुम्ही नक्की बघा. हे बघा इथे आता आपल्याला एक एक दोन दोन मणी इथे पकडून मनी लॉकिंगची प्रोसेस इथे करायची आहे, जेणेकरून मनी हे पॅक बसतील इथे पूर्ण आपल्या ad stone कुंदनला सेम अशा पद्धतीने. आणि then खाली सर्कल मारायचंच आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आपली इथे नेक्स्ट प्रोसेस चालू होणार आहे. सो लास्टला इथे टर्न इथे करून घेत आहे मी. येस, इथे परफेक्टली झालं आहे. त्याच्यानंतर आपला जो की कुंदन आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे ग्रीन कलरचा. आपण इथे मॅचिंग घेतलेला आहे. सो इथे मी ग्रीन कलरचा घेत आहे अशा टाईपने आणि तो देखील आपल्याला 2 वेळा लॉक करणं गरजेचं आहे, 2 ते 3 वेळा. कम्फर्टेबल आधी होतोय का बघायचं, कारण की तो व्यवस्थित जर बसला तर 2 वेळास आणि जर हलत असेल तर 3 वेळा तुम्ही तो इथे लॉक करू शकता. सो इथे मी टर्न घेतलेला आहे करून आणि आपण इथे बारके जे बीड्स आहेत व्हाईट ते साईडने मी इथे लावणार आहे, कारण की ते खूप छान दिसतात इथे. सो हे बघा, ह्याची साईज माहीत नाही आहे बट सगळ्यात लास्ट साईज आहे. सो इथे मी ते यूज करणार आहे आणि साईडने इथे लावून घेणार आहे सर्कल, हाफ सर्कल, आणि ते मी पुन्हा कुंदनमध्ये टाकणार आहे आणि then इथे मी सर्कल करून घेणार आहे. सो इथे मापच घेत आहे मी. येस, एवढं बास आहे की बाजूने बघावं आणि then कुंदनच्या होल्समध्ये हे टाकून घेणार आहे आणि सर्कल करून घेणार आहे मी. थोडासा वेळ लागतो बट होतं. येस, इथे ओढून घ्यायचं आहे प्रॉपर आणि हे व्यवस्थित बसवायचं आहे. एखादा मणी जरी जास्त झाला तर तो काढून टाकावा, नाहीतर ते वरती दिसतं आपल्या. तर इथे मी लॉक केलेलं आहे ही आणि यातली नेक्स्ट प्रोसेस मी तुम्हाला इथे दाखवते. टर्न घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये देखील आपण तार टाकणार आहोत, कारण की ते प्रॉपर असं बसणं गरजेचं आहे. मध्यभागी बरोबर मी तार टाकून घेणार आहे इथे आणि आपण वरती कुठला बीड्स लावणार आहे, कलर्सचे जे आपण मागाशी घेतले ते बीड्स देखील आपण लावणार आहोत इथे. आणि इथे मी तार टाकली आहे आणि ओढून घेतली आहे, जेणेकरून हे बघा अर्धे इकडे आणि अर्धे इकडे बसलेले आहेत व्यवस्थित. सो कम्फर्टेबल असेल तर अजून तुम्ही तार टाकू शकता, कारण बीड्सवर दिसले की ते प्रॉपर असं चिटकून बसल्यासारखं वाटत नाही. सो येस, आणि मध्यभागी मी तार घेतली आहे बॅक साईडने आणि तिथे मी कलरचा क्रिस्टल टाकणार आहे, जो की खूपच छान असा दिसतो इथं, कारण थोडासा गॅप दिसत असेल, तुम्ही देखील बघितला असेल तर तो देखील मी इथे लावून घेतला आहे ग्रीन कलरचा. आणि पुन्हा मी खाली आलेले आहे आणि आपले फ्लॉवर कॅप्स, ग्रीन कलरचा क्रिस्टल आणि पुन्हा फ्लॉवर कॅप्स मी इथे ग्रीन कलरचं. आणि हे मी तारेमध्ये देखील टाकणार आहे आपल्या 18 22 केजच्या आणि वरतून पुन्हा फ्लावर कॅप्स. सो हे एकदाच एकत्रच लॉक होऊन जातील आणि व्यवस्थित असे इथे बसतील. हे बघा, फ्लॉवर कॅप्स 8 mmचे आहे, कारण की इथं आपलं कुंदन देखील मोठं आहे आणि ad stone देखील मोठा आहे. सो जशी आपली नथ आहे तशानुसार आपण इथे 8 mm 6 mmचे यूज करू शकता. ज्यांना हेवी नथ पाहिजे असेल त्यांना तुम्ही देऊ शकता. त्यानंतर इथं मी लॉरेल्स घेतलेले आहेत, जे मी तारेमध्ये डायरेक्टली टाकलेले आहेत आणि ते देखील लॉक करून घ्यायचे आहेत आपल्याला. इथं नुसती तार टर्न करायची आहे मधोमध आणि साईडनी. Then हे इथं कंप्लीट प्रोसेस होईल. आणि येस, लास्ट पार्ट म्हणजे आपला झुमका. सो झुमका नथ हवी आहे आणि ह्या नथेची प्राईज आपण 400 लावू शकता आणि शिपिंग चार्जेस तुम्ही एक्स्ट्रा लावू शकता 50 रुपीज वगैरे. आणि जर दोन नथींची कॉम्बो जोडी देणार असाल तर थोडा डिस्काउंट देणं इथं गरजेचं असतं आपल्याला, कारण आपलं शिपिंग देखील एकदाच होतं. सो डिस्काउंट हा आपण स्वतःहून द्यायचा असतो, जे मी तरी स्वतःहून इथे डिस्काउंट देत असते. सो ह्या नथी जर 450ला लावल्या तर आपण इथे एक 150 रुपये किंवा 200 रुपये देखील इथं डिस्काउंट देऊ शकतो विथ फ्री शिपिंग. त्यानंतर इथे मी तार टर्न करून घेत आहे आणि ही तार आपण टाकून बघायची आहे आणि नंतर ती तार बाकीची कट करायची आहे. जेवढी एक्स्ट्रा हवी नको ते बघून आपण इथे तार कट करायची आहे. सो हे बघा, प्रॉपर इथे ग्रीन क्रिस्टल छान दिसतो, येल्लो देखील छान दिसेल, डिपेंड आहे तुम्हाला कुठला लावायचा आहे तो. तार कट केली आणि इथे आपली ही नथ कंप्लीट झालेली आहे. तर आपली नथ ही अशी दिसत आहे, झुमका नथ आहे ही. सो ही ऑर्डर मला गौरी गणपतीमध्ये आली होती. सो ह्या नथी गौराईंसाठी आहे. सो ही नथ कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी please subscribe my channel. Thank you.